Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वाघवे पंचायत समितीमध्ये सूरज कुंभोजे सरकार यांची मोठी ताकद. सौ दीपालीताई सूरज कुंभोजे यांची उमेदवारी जाहीर. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील वाघवे पंचायत समिती क्षेत्रात सामाजिक कार्याची नवी दिशा देणारे नाव म्हणजे सूरज कुंभोजे सरकार. गेल्या आठ वर्षापासून त्यांनी विविध सामाजिक, शैक्षणिक व विकासात्मक उपक्रमाद्वारे ग्रामविकासाचे भक्कम पायाभूत कार्य केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या उपक्रमांमुळे ग्रामस्थांमध्ये एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर टायगर ग्रुपतर्फे वाघवे पंचायत समितीच्या निवडणुकीत सौ दीपालीताई सूरज कुंभोजे यांची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या घोषणेनंतर परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक महिलांपासून तरुण वर्गापर्यंत सर्वच स्तरावरून दीपालीताईंच्या उमेदवारीला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. सामाजिक कार्यात नेहमी आघाडीवर राहिलेल्या सूरज कुंभोजे यांनी जलसंधारण, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि युवकांसाठी रोजगार निर्मिती यासारख्या क्षेत्रात केलेल्या कामामुळे त्यांची ओळख जनतेचा माणूस अशी झाली आहे. त्याच परंपरेत दीपालीताई कुंभोजे या महिलांच्या प्रगतीसाठी, ग्रामविकासासाठी आणि नव्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी पुढाकार घेणार असल्याचे सांगण्यात येत आहे. टायगर ग्रुपचे पदाधिकारी म्हणाले, कुंभोजे दाम्पत्याचे काम जनतेसमोरच आहे. समाजसेवेचा वारसा आणि विकासाची दृष्टी लक्षात घेऊन दीपालीताईंची उमेदवारी ही वाघवेच्या विकासाची नवी सुरुवात ठरेल. गावोगावी सुरू झालेल्या चर्चानुसार आगामी निवडणुकीत टायगर ग्रुप आणि कुंभोजे परिवार वाघवे पंचायत समितीमध्ये एक मजबूत पर्याय म्हणून उभे राहणार हे निश्चित झाले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.